नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी आंदोलकांचा अक्षरशः मुक्काम पाहायला मिळतोय. वनपट्टे, घरकुल, हमीभाव आणि जुन्या पेन्शनसाठी शेतकरी आंदोलन करतायत. आज मुंबईमध्ये सरकारसोबत मोर्चेकऱ्यांची दुपारी अडीच वाजता बैठक सुद्धा होणार आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेतकरी आंदोलन करतायत, तिथेच ठाण मांडून बसलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा. प्रतिनिधी किरण तासणे यांच्याकडून आपण अपडेट्स घेऊयात. किरण, काय नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच हे अजूनही शेतकरी सगळे आहेत का?
रिद्धी, खरं तर वनपट्टे असतील, घरकुल असतील, जुनी पेन्शन असेल आणि यासह शेतमालाला भाव असेल, याशिवाय कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी असेल, यांसह विविध मागण्या घेऊन adivasi शेतकऱ्यांचं जे लाल वादळ आहे ते कालच्या दिवशी नाशिकमध्ये दाखल झालं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन हे सगळे शेतकऱ्यांनी ठाण मांडलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही अशा स्वरूपाची भूमिका या सगळ्या मोर्चेकऱ्यांनी घेतलेली आहे.
हम्म.
आणि आपण जर बघितलं तर जो स्मार्ट रोड आहे नाशिकचा, त्या स्मार्ट रोडवरच या सगळ्या adivasi शेतकऱ्यांनी मुक्काम ठोकलाय.
हम्म.
याच ठिकाणी कालच्या दिवशी त्यांनी स्वयंपाक बनवला, याच ठिकाणी हे सर्व शेतकरी झोपलेत आणि आजच्या दिवशी या सगळ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची एक प्रकारे दखल घेण्यात आली असं म्हणता येईल. आज दुपारी दीड वाजेच्या दरम्यान मुंबईमध्ये या सद-, मागण्यांच्या संदर्भामध्ये बैठक होणार आहे.
हम्म.
मोर्चाकऱ्यांनी आजच्या दिवशी आमरण उपोषणाचा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे आजचा दिवस या मोर्चेकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यापूर्वी तीन ते चार वेळेला या सगळ्या आंदोलकांनी मुंबई गाठण्याचा प्रयत्न केला, अनेकदा मुंबईला पोहोचले, मात्र अनेक वेळेला ते रस्त्यातनं माघारी देखील फिरले.
हम्म.
शासनाच्या माध्यमातून त्यांना आश्वासन देण्यात आलं, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे हे सगळे शेतकऱ्यांची जी भावना आहे की सरकारने आम्हाला फसवलंय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा हे सगळे मोर्चेकरी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन ठेपलेले आहे.
हम्म.
त्यामुळे जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत येथून हलणार नाही अशा स्वरूपाचा निर्धार केला आहे.
हम्म.
त्यामुळे सरकार या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं काय तोडगा काढतंय याकडे या संपूर्ण मोर्चेकऱ्यांचं लक्ष लागून आहे.
अगदी अगदी.
रिद्धी
आणि किरण, तुमच्या मागे काही शेतकरी जे आम्हाला दिसत आहेत, मोर्चेकरी आहेत, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधू शकता का? काय नेमक्या प्रतिक्रिया सध्याच्या? आजचा दुसरा दिवस आहे त्यांचा.
रिद्धी खरं तर या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. नाशिकला आलेला आहात, काय तुमच्या मागण्या आहेत, ज्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी येऊन मुक्काम केलेला आहे, काय नेमक्या तुमच्या मागण्या, काय भावना झाली आजच्या दिवशी,
आजच्या दिवशी आमची जी भावना आहे का आम्हाला जे आमचं प्रश्न आहेत हे सुटायला पाहिजेत, याच्यासाठी आम्ही इथं थांबणारच. हां, आणि ते आमचं पूर्ण ह्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
काय नेमकी भावना आहे?
आमच्या वन जमिनीचा प्रश्न आहे.
म्हणजे आमचे सातबारे आमचे नावावर व्हायला पाहिजेत असं.
रिद्धी, आपल्याला माहिती आहे की या सगळ्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, adivasi शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये वन कायदा करण्यात आलेला आहे.
हम्म
वनपट्टे यांना देण्यात यावे अशा स्वरूपाची शासनाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे आणि या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं वनपट्टे दिले जातात त्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांची जी नावं आहेत ती एकाच सातबाऱ्यामध्ये आहेत आणि त्यामुळे शासनाच्या ज्या योजना असतात त्याचा लाभ घेता येत नाहीये.
हम्म हम्म अगदी हम्म
ही प्रमुख जी भावना आहे ती या सगळ्या शेतकऱ्यांची आहे.
निश्चित किरण, आणि या सगळ्यांना हा लाभ मिळावा याच्यासाठी सरकार काय शाश्वत पाऊल उचलतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या शेतकऱ्यांच्या यासाठी.